आज दिनांक दोन दहा दोन हजार चोवीस रोजी नूतन मराठा विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, छडवेल कोरडे येथे राष्ट्रपिता महात्मा गांधी व माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांची जयंती साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्यालयाचे प्राचार्य संजय कुमार पाटील, पर्यवेक्षक माननीय रघुनाथ नागरे, शिक्षक प्रतिनिधी एस डी पवार, प्राध्यापक एम व्ही सावंत, शालेय मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री ज्युनियर कॉलेज जी एस यांनी प्रतिमांना पुष्प अर्पण केले. विद्यालयाचे शिक्षक आर एस खैरनार व त्यांच्या समूहाने रघुपती राघव राजाराम या गीताने स्वागत केले. लालबहादूर शास्त्री यांचा दिनविशेष के के गांगुर्डे यांनी तर महात्मा गांधी यांचा दिनविशेष प्राध्यापक आर पी सूर्यवंशी यांनी सांगितला. विद्यालयाचे प्राचार्य संजय कुमार पाटील यांनी महात्मा गांधींविषयी मनोगत व्यक्त करताना सांगितले की अगर आज गांधीजी होते तो वह नई पीढ़ी को सलाह देते कि बुरा मत लाइक करो, बुरा मत शेअर करो. तदनंतर इयत्ता पाचवी ते सातवी व आठवी ते बारावी या दोन गटात वर्गाच्या वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आल्या. तसेच प्राचार्य संजय कुमार पाटील यांच्या मार्गदर्शनाने त्यांच्या निगराणीत संपूर्ण गावात स्वच्छता मोहीम राबवून स्वच्छता करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ए के पाडवी यांनी केले. कार्यक्रमास सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.